दुबक तिबक पोऱ्या त्रिगुण खेळ मांडू.
अबक दुबक तिबक पोऱ्या त्रिगुण खेळ मांडू. अबक दुबक तिबक पोऱ्या त्रिगुण खेळ मांडू.
ए खेळ इटी दांडू पोऱ्या, खेळ इटी दांडू, खेळ इटी दांडू. अबक दुबक, अबक दुबक तिबक पोऱ्या त्रिगुण खेळ मांडू. अबक दुबक तिबक पोऱ्या त्रिगुण खेळ, पोऱ्या त्रिगुण खेळ मांडू, पोऱ्या त्रिगुण खेळ मांडू. आबक दुबक चेंडू लगोरी भवरा इटी दांडू भगवंत खेळू लागले. खेळता खेळता केडे भवरा ग बाई, खेडे भवरा ग बाई, खेडे भवरा,
खेळ भवरा, राधिकेचा नवरा.
खेड भवरा, खेड भवरा,
खेळ भवरा, खेळ भवरा. माझ्या भोवऱ्याची आरी, भोवऱ्याची आरी, सप्त पाताळ त्यावरी. भोवरा फिरे गरगरा, फिरे गरगरा, फिरे गर.
खेड भवरा ग बाई,
खेळ भवरा, खेळ भवरा बाई, खेळ भवरा.
राधिकेचा नवरा. खेड भवरा,
खेळ भवरा, खेळ भवरा, खेळ भवरा हो.
आमचे ज्येष्ठ गुरुबंधू, आमचे आदरणीय परम मित्र, जीवलग मित्र, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तीपरायण विशाल महाराज खोले या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्वांनी महाराजांचं स्वागत करायचं आहे. या महाराजजी, बसा, वरती बसा, वरती, तिकडे वर बसा ना, वर बसा ना. वा वा, आपण आलात, खूप बरं वाटलं मला. माझ्या भवऱ्याची गारी गारी गारी, सप्त पाताळ त्रिभुवनी त्रिभुवनी त्रिभुवनी. खेडे बावरा ग बाई, खेडे बावरा, खेडे बावरा ग बाई, खेडे बावरा, या या राधिकेचा नवरा. खेडे बावरा, खेडे बावरा, बावरा बावरा, खेडे बावरा.
खेळ भवरा. नाना प्रकारचे खेळ भगवंतांनी खेळले. आणि मग गोपाळ म्हणतात, देवा खांदी भार पोटी भूक काय खेळायाचे सुख, आता खेळण्याचं सुख नाही देवा, मग काय करायचं? चला ओढू गाई बैसू जेऊ एका ठाई, बहु केली वन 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 पायी पिटी झाला क्षीण. आता आपण थकलो दमलो, आता गाई ओढायच्या आणि एकत्र जेवायचं. भगवंतानी सर्वांच्या शिदुऱ्या एकत्र केल्या आणि भगवंत सांगतात, गोपाळांनो जशी माझी शिदुरी आहे तशी सर्वांची पाहिजे, नाहीतर घरा जाईजे. बोबड्या म्हणतो, देवा हे देवा, तू पाटलाचं लेकरू, आम्ही गरीब, तुझ्या शिदोरीची बरोबरी आम्ही कशी करू शकतो? कितना थंबाल रे थंबाल आपल्या दाई, मी तुम्हाला उलत नाही, म्हणून मी धली दाई, म्हणून मी धली दाई. कितना धमाल रे धमाल आपल्या दाई, कितना धमाल रे धमाल आपल्या दाई, कितना धमाल रे धमाल आपल्या दाई. तुम्ही ले थोल पातलाचे ले, तुमच्या तला मिले गलीब आहे येत, मी तुम्हाला उलत नाही म्हणून मी धली दाई. कितना थंबालले थंबाल आपुल्या दाई, कितना थंबालले थंबाल आपुल्या दाई. अरे पलवा पलवा यथोदा माईने मऊ मऊ पोल्या तेल्याले बा, मऊ मऊ पोल्या तेल्याले बा, तुम्ही थलवानी येतीत थाली न मलाच उसीक दिली ले बा, मलाच उसीक दिली ले बा, मी तलमा बाया बेलोले बा, मलाच बुचकून धल्लले बा. हा कितना महाराज एवढे अगदी नामदेव महाराजांनी ह्याच भाषेत वर्णन केलंय. अन बुदू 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 मारले बा, बुदू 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 लल्लले बा, बुदू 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 मारले बा, बुदू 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 लल्लले बा,
बुदू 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 मारले बा, बुदू बुदू बुदू
दाई बा दितना दादया मी येईना तुमच्या करले बा,
दाई बा कृष्णा दगड्या मी येईना तुमच्या संगतीले बा.
अरे बोबड्या, मला तसं म्हणायचं नव्हतं रे. तुमच्या शिदोरीमध्ये काम, क्रोध, लोभ, दंभ, मत्सर, अहंकार षडरिपू आहे, त्यांना बाजूला करा आणि मग माझ्या शिदोरीमध्ये एकत्र करा, असं मला म्हणायचं होतं. बोबड्या, वाईट वाटून घेऊ नकोस. भगवंताने काय केलं, चला वडू गाई बैसुजी. बसले देव. मग ये रे गड्या वरद्या वाकड्या, पेंद्या सुदाम्या टाक घोंगड्या, सोडगा ठोड्या शिदोरीच्या, हरिहा करतो गोपाळ काला, तिरी बैसून यमुनेच्या पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.